हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे पिठोरी अमावस्या आणि आमच्याकडे माझ्या माहेरी वाण देत नाही, पण इथे पुष्करच्या इथे आईने मुलाला वाण द्यायचं असतं. सो त्याचीच मी सगळी इथे तयारी करते. म्हणजे अर्धी तयारी झाली आहे, अर्धी चालली आहे, पण म्हटलं पहिले पटकन देवासमोर दिवा लावूया आणि मग इथे वळूया. इथे कुकटॉप असल्यामुळे आज जरा मी सगळी तयारी आधीच सुरू केलेली. सो इथे माझा भात झालाय. उकडून बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी बटाटे उकडवून त्याच्या फोडी करून ठेवल्या आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची. त्यानंतर आज पुरण करायचं आहे, त्यासाठी इथे चण्याची डाळ मी शिजवून ठेवली आहे. जे वाण मी आज करते त्यात घोसाळ्याची भजी असते, सो घोसाळी इथे चिरून ठेवली आहे. गोडवरण करायचं आहे, त्याची सुद्धा डाळ शिजली आहे. पुऱ्यांची कणिक इथे भिजवून ठेवली आहे आणि शिकरण सुद्धा करायचं आहे, त्यासाठी ही केळी आणि दूध मी इथे तापवून ठेवलं आहे. अशी सगळी माझी तयारी झाली आहे. पटकन मी आता सगळी भाजी पुरण सगळं करायला घेते.
राहू काय आहे आज?
पिठोरी अमावस्या.
हो ना, हा राहूला ते आवडतं, माझ्या मागे कोण आहे म्हणते ना आई.
हा, आणि कसं ते आधी गेली 2 वर्ष राहू लहान होता, कळायचं नाही पटकन. आता त्याला म्हणजे असं काय आपल्याला काहीतरी करायचं, आई मला काहीतरी देणार, त्याला आठवलं.
हो, हा ते आठवलं त्याला आणि फोटो बघून.
हा, राहूची बटाट्याची भाजी मी पहिले करून ठेवली आहे आणि आता मेन मी करायला घेतेय पुरण. सो डाळ मी मगाशी छान क्रश करून ठेवली आहे, चण्याची डाळ.
कुकटॉपवर पहिल्यांदा.
येस, आणि या घरात सुद्धा सण म्हणाल किंवा असं काहीतरी फर्स्ट टाइमच होतंय, छान सगळा नैवेद्य वगैरे. सो मी खूप एक्सायटेड आहे.
खाली लागणार नाही ना?
नाही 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 लागणार.
बघा कुकटॉपचा अंदाज नाही.
हो, मी टेम्परेचर तसं आता जेवढं आता मला सवय झाली आहे ना तेवढंच ठेवलंय.
हे काय करतोय राहू?
ते स्टेप्स करतोय.
कसल्या स्टेप्स?
कसल्या? अरे हे काय?
हळू.
हे असं नाही करायचं.
आज राहूचा फेवरेट बनवणारे आई.
हे बघ, म्हणून तो खुश आहे वाटतं.
हा, राहूला आमच्याकडे पुरी आणि बटाट्याची भाजी फार आवडते. त्याला आज जेव्हा कळलंय की आई आज हे बनवणार आहे, फार खुश येतो आज. आणि मी आता थोडासा गूळ ऍड करते. वास आला?
हो आला आला. जास्त झाला का गुळ?
नाही नाही, अरे ऍक्च्युली तो ब्राऊन कलरचा आहे ना, म्हणून ते असं वाटतं.
हा हा,
आपल्याला त्या पिवळ्या गुळाची सवय आहे ना.
डार्क पुरण होईल.
डार्क पुरण.
काय म्हणते, झालं वरण? तर इकडे आपण बघू शकतो अंकिताने उकडून बटाट्याची भाजी केली आहे, वरण तयार आहे, पुरण तयार आहे आणि ही राहूची बटाट्याची भाजी.
हा इथे भात रेडी आहे. आता फक्त I guess भजी राहिली आहेत, घोसाळ्याची भजी आणि पुऱ्या.
भजी आणि पुऱ्या. शिकरण अगदी लास्टला करणार आहे मी.
ओके, म्हणजे आता इतकंच राहिलेलं आहे.
येस.
कुठे आलंय?
हे बघ.
फुलपाखरू आलंय.
नाही, बटरफ्लाय आले.
हा फुलपाखरू म्हणजेच बटरफ्लाय. इंग्लिशमध्ये बटरफ्लाय म्हणतात, मराठीत फुलपाखरू. हे इकडे नको,
ए इकडे घेऊन नको येऊ. हे कशाला आणलंय आता? राहू दे त्याला,
अरे पण
ते आपोआप जाणार सुद्धा.
जाईल ते आपोआप, आपोआप जाईल. असं मारायचं नसतं बटरफ्लायला, फक्त पडायला नको इथे कुठे खाली.
ते कलर बघ, नाही पडणार नाही. ते लाईट आहेत ना म्हणून येतात खरं तर आतमध्ये.
हा जाईल ते.
टम्म फुगली आहे ना.
हो मस्तच झाली.
चला म्हणजे कुकटॉपवरती पुऱ्या सुद्धा करू शकतो आता.
येस.
पोळी झाली आहे, डोसे झालेत, पुऱ्या पण सक्सेसफुल झाले. सगळं वाण तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता उकडून बटाट्याची भाजी, केळ्याचं शिकरण, घोसाळ्याची भजी, पुऱ्या, गोडवरण, पुरण आणि भात. तर मी पटकन आता वाण तयार करते. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन माझ्या मागे कोण आहे किंवा अतिथी कोण असे विचारते. वाण इथे आपलं आता तयार झालंय. इथे मी एक नैवेद्याचं पान वाढते आणि आईने अतिथी कोण असे विचारल्यानंतर मुलं मी आहे असं सांगून हे वाण मागील बाजूने स्वतःकडे घेतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते आणि म्हणून ह्या दिवसाला मातृदिन असेही म्हणतात. वाणाचा सुद्धा नैवेद्य दाखवलाय आणि पानाचा सुद्धा नैवेद्य दाखवलाय. आता मी राहूला पटकन वाण देऊन घेते. राहू, वाण घ्यायचा आता. माझ्या मागे कोण आहे?
मीच.
माझ्या मागे कोण आहे?
मीच.
ही वाट कुठली?
कोल्हापूरची.
ही वाट कुठली?
कोल्हापूरची.
घे, मोर्या करा. अशा प्रकारे पिठोरी अमावस्या मस्त साजरी झाली आहे. देवाला नैवेद्य दाखवलाय, राहूला सुद्धा वाण दिलंय आणि या घरातली ही पहिली पिठोरी अमावस्या. सो छान वाटलं. आणि आता उद्यापासून भाद्रपद महिना सुरू होणार आहे, 4 दिवसांनी गणपती बाप्पा येणार आहेत. सो फेस्टिव्ह सीझनला सुरुवात झाली आहे. आणि आज याच नोटवरती जरा व्लॉग आटोपता घेते, कारण आज आम्ही पिठोरी अमावस्या चच निमित्त आपण व्लॉगमध्ये सगळं शूट करूया असं ठरवलेलं आणि बाकी डेली व्लॉग शूट करायला तसा वेळ पण नाही जमला आम्हाला. सो आज हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.